थांबा थांबा बाई. आई देऊ?
दे दे बरं.
बघू काय आहे ते.
उहुं. बघू नका, जम्मत आहे. घ्या शुभा काका, घ्या की.
अगं पोरी, कशाला आणलंस हे सगळं?
तुम्हासनी नव पंढरपूरला न्यायला.
पंढरपूरला? पण कुणाला?
म्हणजे तुम्हासनी ठाव नाही, आमच्या मळ्याचा धनी थत राहतो या.
असं.
इट्टल म्हणतात त्याला.
हम्म.
त्याला त्यालाही आणलंय. देऊ ना बाबा.
दे दे बरं. आ. आ.
हे समज आमच्या धन्यासनी द्या बर का, देऊ नका. द्याल ना?
देव देव बरं.
धन्यासनी माझा दंडवत सांगा.
पुरे, आता उतरा खाली. हा.